धनंजय मुंडेंनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धनंजय मुंडेंचं कौतुक केलेलं आहे. ही मोठी बातमी समोर येते. शिर्डीमध्ये अधिवेशन सुरू आहे राष्ट्रवादी काँग्रेसचं आणि शिर्डीतल्या या अधिवेशनामध्ये धनंजय मुंडेंनी केलेल्या भाषणावरून दादांनी मुंडेंची पाठ थोपटली असं समजतंय. धनंजय मुंडेंची इथं गाडी सुसाट सुटल्याचं दिसतंय. अजित पवारांकडून धनंजय मुंडेंचं इथं कौतुक करण्यात आलेलं आहे. शिर्डीमध्ये अधिवेशन आयोजित करण्यात आलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेसचं आणि त्यामध्ये धनंजय मुंडेंनी जे भाषण केलं त्याचं कौतुक करण्यात आलेलं आहे.
गाडी जे मधी सद असं वावटळ उठलेलं होतं त्या सगळ्याला पूर्णविराम देण्याचं काम आजच्या वक्तृत्वानं, आजच्या भाषणाने त्या ठिकाणी धनंजय तू केलेलं आहे.
धनंजय मुंडेंनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धनंजय मुंडेंचं कौतुक केलेलं आहे. ही मोठी बातमी समोर येते. शिर्डीमध्ये अधिवेशन सुरू आहे राष्ट्रवादी काँग्रेसचं आणि शिर्डीतल्या या अधिवेशनामध्ये धनंजय मुंडेंनी केलेल्या भाषणावरून दादांनी मुंडेंची पाठ थोपटली असं समजतंय. धनंजय मुंडेंची इथं गाडी सुसाट सुटल्याचं दिसतंय. अजित पवारांकडून धनंजय मुंडेंचं इथं कौतुक करण्यात आलेलं आहे. शिर्डीमध्ये अधिवेशन आयोजित करण्यात आलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेसचं आणि त्यामध्ये धनंजय मुंडेंनी जे भाषण केलं त्याचं कौतुक करण्यात आलेलं आहे.
गाडी जे मधी सद असं वावटळ उठलेलं होतं त्या सगळ्याला पूर्णविराम देण्याचं काम आजच्या वक्तृत्वानं, आजच्या भाषणाने त्या ठिकाणी धनंजय तू केलेलं आहे.